आज आपण बघणार आहे अमरावती महानगरपालिकेमधले जे पण तुम्हाला दिव्यांगांना फायदा होणार अशी एक बातमी आहे. नमस्कार मित्रांनो, आत्मनिर्भर दिव्यांग या यूट्यूब चॅनल तुमचे स्वागत आहे. तर आज आपण अमरावती महानगरपालिकेबद्दल बोलत आहे. त्या महानगरपालिकेमध्ये जेवढे पण दिव्यांगासाठी कोणत्या पण योजना निघत असतील त्याबद्दलच आज आपण माहिती बघणार आहे. तर सर्वात पहिले तुम्हाला क्रोम ब्राउझरवर यायचं आहे. इथं आल्यानंतर तुम्हाला मी एक लिंक देणार आहे. ते लिंक इथे येऊन पेस्ट करायची आणि सर्च करायचं. सर्च केल्यानंतर तुमच्यासमोर असं पेज ओपन होणार आहे. हे अमरावती महानगरपालिकेचं पेज आहे आणि या अमरावती महानगरपालिका यांनी इथे असे सांगितले की दिव्यांग नोंदणी अर्ज, म्हणजे जो पण दिव्यांग असेल त्याची नोंदणी करणं खूप गरजेचे आहे. तुम्ही नोंदणीवर असं क्लिक केलं तर इथं लिहिलं आहे, आपण अमरावती महानगरपालिका क्षेत्रातील मागील 3 वर्षापासूनचे रहिवासी आहात का? अमरावती शहराचे राशन कार्ड आहे का किंवा मतदान कार्ड असणे आवश्यक आहे. तुम्ही जर अमरावतीचे रहिवासी असाल तर होय करा, नसेल तर नाही करा. जो अमरावतीचा रहिवासी नसेल त्यांनी या वेबसाईटवर यायचं नाही आणि त्यांचं या वेबसाईटवर काम बनत नाही. जो पण अमरावतीचा रहिवासी असेल त्यांनीच इथे नोंदणी करायची आहे, कारण की ही नोंदणी खूप गरजेची आहे. ही नोंदणी ऑनलाईन आहे. दुसऱ्या नंबरचा आहे, ज्यांनी पण नोंदणी केली आहे त्यांची इथं प्रिंट निघणार आहे 2 नंबरच्या ऑप्शनवर. 3 नंबरचा आहे UDID क्रमांक सादर करणे, म्हणजे तुमचा UDID क्रमांक किंवा आधार क्रमांक इथं टाकला का तुमचं पुरा बायोडाटा येऊन जाईल. 4 नंबरचा आहे तुम्हाला आर्थिक सहाय्य योजना, म्हणजे जसं आपण उदाहरण म्हणून एक घेऊ शकतो की अमरावती जिल्ह्यामध्ये वार्षिक निधी 5% निधी जेवढा पण येतो तर ते तुम्हाला कळवण्यात येईल पटकन की आधार तुमचा आर्थिक निधी आलेला आहे. तुम्ही एक तर ऑनलाईन घेऊन जा किंवा ऑफलाईन घेऊन जा तुम्हाला, आणि कोणी पण आर्थिक निधी केला तर तुम्हाला इथे समजून जाईल. म्हणून ज्यांनी पण ही रजिस्ट्रेशन केलं नसेल त्यांनी ही रजिस्ट्रेशन करणं खूप गरजेचं आहे. त्यानंतरचं आहे प्रिंट आर्थिक सहायता योजना, म्हणजे तुम्ही जर याचं आर्थिक सहाय्य योजनामधलं पूर्ण केलं आहे तर त्याची पण प्रिंट इथं निघते आणि तुम्ही प्रिंट पण काढू शकता. ही माहिती अत्यंत गरजेची आहे आणि ज्यांनी पण अमरावती महानगरपालिका दिव्यांग नोंदणी अर्ज केला नसेल त्यांनी हा अर्ज करणं खूप गरजेचं आहे. आणि मित्रांनो, तुम्हाला एक सांगू इच्छितो की अमरावती महानगरपालिकेमध्ये दरवर्षी दिव्यांगांना 10 ते 15 हजार रुपये 5% निधीतून मिळत असते. आणि तुमचा जिल्हा कोणता आहे तो पण आम्हाला कमेंट करून सांगा, आम्ही तुमच्या जिल्ह्याविषयी पण माहिती देऊ. आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.